Relax. Okay, relax, relax. Operation पण तशी काही करायची गरज नाही. तुम्ही जर शंभर वर्ष पाठीमागे गेले त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती, सगळी ही पद्धत होती. बॉडी लूज, हात खाली. इकडे दुखतंय? ओके, इकडे बस, बस. इकडे दुखतंय, इकडे दुखतंय, हे नस इकडे दुखतंय, इकडे असं उठून बस. आता मी काय सांगतोय व्यवस्थित आहे का? थोडंसं मागे सरळ करतोय. हां, आता तुमच्या मानेमध्ये C four five C five सिक्समध्ये problem आहे, कमरामध्ये L four five L five मध्ये प्रॉब्लेम. आता दोन्ही ठिकाणी वरची जी डिस्क असते ते वरून खाली सरक, डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, म्हणजे कमी दोन तीन वर्ष. पण त्याच्यातलं जसं जसं कार्टिलेज म्हणजे गादी असते ती जशी जशी बाहेर आली तशी ती जी नस असते ती ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला कनेक्ट. म्हणून कधी कधी बसून उठले की चक्कर येणार, पाठीमागून मायग्रेन सारखं डोकं दुखणार, बसून उठले की चक्कर येणार, डोक्यावर वजन घेतलं, खांद्यावर वजन घेतलं, हातावरती पंधरा किलोच्या पुढे वजन उचललं तर भयंकर हात सुजणार, दुखणार किंवा डोकं दुखणार, मान दुखणार, यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. पण याच्या आधी हा प्रकार नव्हता. याच्या आधी मानेला तुम्हाला उसवण भरायची हे व्हायच्या आधी एखादी तुम्ही गोळी वगैरे घेतली, मऊ वगैरे लावलं, शेकवलं की कमी होऊन जायचं. <coughs> पण गॅपचा जो प्रकार असतो तो स्टेप बाय स्टेप वाढतो. कसा ते तुम्हाला सांगतोय. पहिले कधीतरी का मानेला झटका बसला, त्याच्यानंतर ते हळूहळू तुमच्याकडनं वर्कआउट, ज्या दिवशी हार्ड वर्कआउट झालं की मानेमध्ये उसवण भरणं, चमक भरणं असं होतं. पण जसं एखादी फोर व्हीलर आहे तर तसं आपण अलाइनमेंट बिघडल्यानंतर अलाइनमेंट करतो, तसं तुमचं स्पायनल कॉर्ड आहे तसं अलाइनमेंट बिघडलं तर काही कालांतराने त्याला पाच ते दहा वर्षानंतर त्याच्यामध्ये गॅप पडतो, झीज होते. तसंच फोर व्हीलरचं अलाइनमेंट बिघडलं की पाच हजार दहा हजार किलोमीटर नंतर ती चाक असतं ते वन साईड घसत जातं. तसंच स्पायनल कॉर्डचा प्रकार, जोपर्यंत तुम्ही अलाइनमेंट करत नाही हा प्रकार वाढत जाणार. अलाइनमेंट बिघडल्यानंतर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं आत्तापर्यंत तरी मेडिसिन निघालेलं नाही, निघू पण शकत नाही, कारण की तो मॅन्युअली प्रकार असतो. मॅन्युअली प्रकारला मॅन्युअली ट्रीटमेंट लागते. जसे कम्प्युटरचे दोन प्रकार, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर, तसं शरीराचे दोन, इनपुट आणि आउटपुट. आता हा हार्डवेअरचा प्रकार आला, तसा मॅन्युअली त्याला जो मॅन्युअली जसं की तुम्हाला झटका बसला, ऍक्सिडेंटली पळवळ झाली, त्याची ती सेटिंग असते ती बिघडली गेली. जोपर्यंत त्याची सेटिंग बिघडलेली रिकवर होत नाही, त्याच्या पूर्वस्थितीत तो स्पायनल कॉर्ड जात नाही, तोपर्यंत तुमचा हा प्रकार बरा होणार नाही. एकदा डिस्क पोझिशनला गेली, बाहेर आलेली, कार्टेजमध्ये आलं तर तुमची नस बऱ्यापैकी चालू होणार. पण याला काही नियम आणि पथ्य म्हणजे जवळ ऐंशी टक्के मी रिकवर करून देणार, पण याची जी कॅपॅसिटी आहे ती शंभर टक्के होणार नाही. म्हणजे तुम्ही लिमिटपेक्षा जास्त डोक्या वजन घेतलं, हाता वजन घेतलं, हाताला झटका दिला, मानेला झटका दिला, तर हा त्रास तुम्हाला परत परत होणार. कारण की डिस्क पोझिशनला जाते, पण त्याच्या आजूबाजूची कोशिका असते ते शंभर टक्के स्ट्रॉंग नाही होत, त्याचं लिमिट असतं. नंतर लिमिट तुम्ही तोडलं की डिस्क परत जागा सोडणार, तुम्हाला परत त्रास होणार. म्हणून तुम्हाला पंधरा ते वीस किलोच्या पुढे डोक्यावर खांद्या वजन नाही घ्यायचं, हाताने लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही किंवा झटका बसून द्यायचा नाही, हे आयुष्यभर लक्षात ठेवायचं. दुसरं तसंच कमरामध्ये L four five L five मध्ये प्रॉब्लेम, तेच नियम कमरेला पण, लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही. तिथून तशी सायटिका नावाची नस दाबली गेली, तिथून ब्लड सर्क्युलेशन पाहायला होतं, म्हणून कमरापासून पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, मुंग्या येणार. पण जास्त झालं तर रेग्युलर मध्ये नाही. आताची तुमची सुरुवात आहे, त्यालाच म्हणतात एल एस सायटिका प्रॉब्लेम आणि वरती म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. जसं जसं
एक्सरे काढला होता तेव्हा चौथा पाचवा मणका जो म्हणतो ना, तो थोडासा असा सेपमध्ये बसत नव्हता, तो थोडासा असा बाहेर.
हे सगळं दिसतं एम आर आय मध्ये, एक्सरे मध्ये फक्त डिस्क थोडीफार इकडे तिकडे झाली ते दिसतं, पण जे तुमचा जो मेन प्रॉब्लेम आहे तो कार्टिलेजचा आहे, म्हणजे गादी जी सरकते त्याचा आहे. जेव्हा डिस्क पोझिशनला जाते, कार्टिलेजचं प्रेशर कमी होतं, तेव्हा ते नसावरचा जो दाब असतो तो कमी होतो, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं. पण आमचं काम काय, फक्त पोझिशनला नेणं, पण त्याला पूर्वस्थितीत तसंच ठेवणं तर तिची जिम्मेदारी तुमची असते. कारण की जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला, त्याला तुम्ही ट्रीटमेंट घेऊन पण, गोळ्या औषध घेऊन पण तुम्ही गोड नाही खाऊ शकत, बरोबर, त्याला काही प्रिकॉशन असतं. तसं मणक्याचा आजार पण तुम्ही ट्रीटमेंट घेऊन पण तुम्हाला नियमात राहायचं, प्रिकॉशन घ्यायचं. तर तुम्ही नियमात नाही राहिले, प्रिकॉशन नाही घेतला, हा त्रास तुम्हाला परत परत एक हजार एक टक्के परत परत होणार. पण तुम्ही मी सांगितलेल्या नियमात राहिले, तुम्हाला मरेपर्यंत हा त्रास नाही याची गॅरंटी माझी. पण नियमात नाही राहिले, पुढच्या पंधरा दिवसात परत त्रास होईल याची गॅरंटी माझी. असं पण म्हणजे नुसतं डॉक्टरकी करून उपयोग नाही, त्याला काय नियम पथ्य त्याचा पूर्ण तुम्ही अभ्यास करायला पाहिजे, ते तुम्हाला मी समजून सांगितलं. समजलं? हो, हात खाली घ्या. इथे दुखतं ना, हे बघ, इडिक जागेवर नाही. हे. याच्या आधी तुम्ही कोणाला दाखवलं डिस्कसाठी?
नाही.
म्हणजे त्यांच्यामुळे आमच्याकडे घेऊन आले असं,
ते ना ऐकतच नाही हॉस्पिटलमध्ये म्हणजे.
बरोबर? जास्त होऊन द्यायचंय का?
आणि ते त्या दिवसात इतके असतात ना.
ह्या आजारात यांचं पण म्हणणं खरं आहे, या आजारावरती मेडिसिन तयार झालेली नाही.
हा.
तुम्ही किती पण गोळ्या औषधं खाल्ले, हा आजार बरा होऊ शकत नाही. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की वरून आलेली खाली जी डिस्क आहे, तुम्ही असं मला सांगा, अशी जगात कोणती डिस्क गोळी आहे, ती खाली आलेली डिस्क गोळी खाल्ली का खाली आलेली डिस्क वरती जाईल? शक्य आहे का?
पेन किलर.
ते पेन किलर असतं, तेवढं बोलतं तेवढं.
मेडिसिन पेन किलर फक्त तुमचं आजचं दुखणं उद्या ढकलण्यासाठी. ज्या दिवशी लिमिट क्रॉस होतं, ऑपरेशनच्या लेवलला जातं, तोपर्यंत डॉक्टर वाट वाट बघतं. लिमिट क्रॉस झालं, डॉक्टर नंतर म्हणतो तुम्ही ऑपरेशन करा. म्हणजे ज्या दिवशी मेडिसिनचं काम संपलं, मेडिसिन काम करत नाही, त्या दिवशी तुम्हाला डॉक्टर ऑपरेशन करतात. पण तशी काही करायची गरज नाही. तुम्ही जर शंभर वर्ष पाठीमागे गेले, त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती, सगळी ही पद्धत होती. बॉडी लूज, झोपून राहत खाली. झालं झालं. इकडे मान. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या आजारांना प्रॉपर गायडन्सची गरज आहे. क्रॉस झोपा, माझ्याकडे जाऊन करा. अशी आहे का? क्रॉस झोपा, क्रॉस, बस करा. अशी आहे, अशी आहे करा ना. Body loose, relax, same position. पाय इकडे, डोकं तिकडे करा. इकडे इकडे इकडे, डोकं इकडे करा. खालचा पाय स्ट्रेट, खालचा पाय स्ट्रेट, रिलॅक्स. सरळ झोपा मॅडम, असं झोपा. ओके ओके मी पाडलं मॅडम. राहिलं कुठं? रिलॅक्स. ओके, डोकं तिकडे, पाय इकडे. त्यांचं.